ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. उद्या होणाऱ्या इंडिया आघाडीच्या बैठकीला महाराष्ट्रातून उद्धव ठाकरे, aaditya thackeray, sanjay raut तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून sharad pawar आणि supriya sule उपस्थित राहणार आहेत. इंडिया आघाडीच्या इतर राज्यातील सगळ्या प्रमुख नेत्यांना सुद्धा इंडिया आघाडीच्या बैठकीचं निमंत्रण असल्याची माहिती आहे. उद्धव ठाकरे आजपासून तीन दिवसांच्या दिल्ली दौऱ्यावर आहेत. उद्या दिल्लीमध्ये इंडिया आघाडीच्या मित्रपक्षांची बैठक होतीये. त्या बैठकीला उद्धव ठाकरे उपस्थित राहणार आहेत. यावेळी ते राहुल गांधींच्या निवासस्थानी स्नेहभोजनाला सुद्धा उपस्थित राहणार आहेत. तसंच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांचा दिल्ली दौरा महत्त्वाचा मानला जातोय.
बघा, इंडिया आघाडीची बैठक तर आहेच, त्याचसोबत आमच्या खासदारांची देखील बैठक आहे. अनेक मित्रपक्ष भेटतील. आम्ही देखील प्रयत्न करतोय काही मंत्री भेटतात का स्थानिक विषय मांडण्यासाठी, म्हणजे मी. पण उद्धव साहेबांना rahul gandhi यांचं निमंत्रण आलं होतं जेवणासाठी, तिथे आम्ही चाललो.
तर उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्याचा कार्यक्रम कसा असेल? बुधवारी सहा ऑगस्टला म्हणजे आज संध्याकाळी उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये पोहोचतील. गुरुवारी सात तारखेला इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांची बैठक होईल. पक्षाच्या खासदारांचीही उद्धव ठाकरे बैठक घेतील. राहुल गांधींकडून स्नेहभोजनाचं निमंत्रण देण्यात आलंय. उद्धव ठाकरे स्नेहभोजनाला उपस्थित राहतील. तर इंडिया आघाडीच्या बैठकीसंदर्भात आपण अधिक माहिती घेऊया. बैठकीला ठाकरेंच्या शिवसेनेकडून उद्धव ठाकरेंशिवाय aaditya thackeray आणि संजय राऊतही येणार आहेत. राष्ट्रवादी sharad pawar पक्षाकडून sharad pawar, supriya sule उपस्थित राहणार आहेत. संसदेचं अधिवेशन सुरू असल्याने सगळेच प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित असतील. मतदार यादीतील घोळ, बिहार निवडणूक, उपराष्ट्रपदाची निवडणूक, इतर राष्ट्रीय मुद्द्यांवरही इंडिया आघाडीची एकवाक्यता असावी यासाठी या बैठकीत चर्चा अपेक्षित आहे. इंडिया आघाडीतील सर्व महत्त्वाच्या नेत्यांना राहुल गांधींनी स्नेहभोजनाचं निमंत्रण दिलंय.